नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या रेक्झिनच्या कापडाचा वापर बघत आहोत. तुम्ही इथे रेक्झिनचं कापड नसेल तर क्विल्टेड पीस घेतला तरी पण चालणार आहे. तर बघा, साडेनऊ इंच याची रुंदी घेतलेली आहे मी आणि रुंदी घेतलेली आहे, लांबी घेतलेली आहे साडेसोळा इंच. साडेसोळा बाय साडेनऊ इंचाचा आपला हे एक आयताकृती पीस आहे आणि जिकडनं साडेनऊ इंच आहे इकडनं आपल्याला बरोबर साडेनऊ इंचाची झीप घ्यायची. झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर वाहून घेतलेला आहे. रनरवाली साईड आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, यावरती स्टिच करायचं. इकडच्या साईडने पण पुन्हा आपल्याला साडेनऊ इंचाची झीप घ्यायची. याच्यामध्ये पण मी रनर ऑलरेडीच वाहून घेतलेला आहे आणि रनरवाली साईड राईट साईडने ठेवून यावरती पण स्टिच करून घ्यायचे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला थ्री झिपरची sling bag कशी शिवायची ते दाखवत आहे. अगदी ready made style असा तिचा लुक येतो. बघा, या पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतली. आता यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि जशी इकडची झीप आपण स्टिच केली सेम त्याच पद्धतीने आपल्याला समोरच्या साईडने पण ही झीप आहे ती दुसरा जो झीपचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. बघा, याच्यामध्ये पण आपण रनर होऊन घेतलेला आहे. दोन्ही पण रनर एकाच डायरेक्शनने ओपन आणि क्लोज होतील या पद्धतीनेच बघून घ्यायचं आहे आणि हा पण पार्ट आपण स्टिच करून घेऊया. तसं तर तुम्हाला थंबनेलला फोटो बघून समजलंच असेल हिचा फायनल लुक कसा आलेला आहे, तरी पण म्हणजे स्टेप बाय स्टेप दाखवले नाही ना, एकदम सोपं पडेल तुम्हाला आणि शिवायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कट करूया. तर बघा, दोन्ही साईडने आपण ही झीप आहे ती अटॅच केलेली आहे. बघा, एकाच डायरेक्शनने आपले जे रनर आहे ते क्लोज होत आहेत आणि ओपन होत आहेत या पद्धतीने. आता या पॉकेटला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे एक अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे, तो बरोबर बघा झिपच्या आतल्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर याची रुंदी सांगते किती घेतलेली आहे ती. तर बघा, सहा इंचाचा आपल्याला कपडा घ्यायचा आहे, सहा ते साडेसहा इंच. तुमचं जर इकडनं धागे निघत असेल तर तुम्ही इकडनं पण फोल्ड करून घेऊ शकता. आणि या तीनही बाजूने स्टिच करायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला सहा इंच रुंदी आणि साडेनऊ इंच लांबीचा अशा पद्धतीने जिथे झीप ठेवलेली आहे ना त्यावरतीच आपल्याला हा कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते, तुम्हाला एक स्टिच पण करून दाखवते. तर बॉबिनचा दोरा माझा मॅचिंग नव्हता त्यामुळे मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि बघा, आतील साईडने अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आणि चारही साईडने आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. मला खालच्या साईडने फोल्ड करण्याची गरज नाही पडली कारण की कापडाचे धागे नव्हते निघणं त्यामुळे. तर हे अस्तर लावून झालं, तर दुसऱ्या साईडचं पण अस्तर सेम त्याच पद्धतीने आपण स्टिच करून घेत आहोत. आणि दोनही जे अस्तर आहेत ते आपले स्टिच करून झालेले आहेत. तर तुम्हाला शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक करत चला. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण हे जे काही पॉकेटला अस्तर आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी, म्हणजे आपले जे पॉकेट आहे ते सेपरेट झालेलं आहे. तर दोन्ही पॉकेटला अस्तर लावून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आता आपल्याला पुन्हा इथे एक अकरा इंचाची झीप घ्यायची आहे. सॉरी, साडेनऊ इंचाची आहे, पण त्यामध्ये मी थोडीशी वाढव घेतलेली आहे कारण की याच्यामध्ये आपल्याला रनर पण ववायचं आहे, त्यामुळे अकरा इंच घेतलेली आहे. जशी झीप आहे तशीच आपल्याला ठेवून घ्यायची राईट साईडने. बघा, ह्या झीपवरतीच आपल्याला ही झीप आहे ती या पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने आपण ही सरळ झीप आहे ती ठेवून घेतली आणि यावरती स्टिच केली. आता झीपचा इकडचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो आहे असाच ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने राईट साईड वरतूनच आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हा स्टिच करून घ्यायचा आहे इकडच्या साईडने. तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण हा झिपचा दुसरा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता यावरती आपल्या त्यानंतर बघा मैत्रिणींनो, जिथे आपण आत्ताची झीप आहे ती स्टिच करून घेतली ना, तर हा जोड आपल्याला इथे दिसत आहे बघा वरतून, तर तो कव्हर करण्यासाठी मी इथे अर्धा इंचचा पुन्हा हा एक इंचचा कपडा आहे ना तो कट करून घेतलेला आहे. बरोबर यावरती आपल्याला अशी डबल टिप देऊन घ्यायची आहे. तुम्ही जर साधा कपडा घेत असाल तर तो पण तुम्ही असा डबल फोल्ड करून घेऊ शकता अर्धा इंचाची पट्टी. आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला जिथे जोड आलेला आहे बघा ही झिप रनर साईडला करायचं आणि बरोबर त्यावरती आपल्याला जोड आहे तो कव्हर होईल अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला स्टिच कसं करायचं ते मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे झूम करून, म्हणजे तुम्हाला शिवताना अडचण नको यायला त्यासाठी. आणि एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, कुठलीही स्टेप मी स्किप नाही केलेली. तर इकडनं आपण ही जी अर्धा इंचाची पट्टी स्टिच केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण हा जोडा आहे तो झीप लावलेला कव्हर करण्यासाठी इथे पण ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेत आहोत. आणि ह्या पट्टीवरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेत आहे म्हणजे दोन्ही साईडने. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ही पट्टी स्टिच केली. मी इकडनं पण ही जी टीप आहे ती देऊन घेतलेली आहे आणि ही जी पट्टी आहे ती आपण दोन्ही साईडने स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये या झीपमध्ये पण रनर वळून घ्यायचं आहे. तर झीप इथे मी पाच नंबरचीच घेतलेली आहे, तर रनर पण पाच नंबरचाच घेणार आहे. तर अशा प्रकारे एका साईडने आपण हे रनर वळून घेतलं तर दुसऱ्या साईडने आपल्याला थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे खालीवर भाग पाहिजे तेव्हाच आपल्याला ते रनर वळता येतं. आणि त्यासाठीच मी ही झीप आहे ती थोडीशी वाढव घेतली होती साडेनऊ इंचापेक्षा. तर बघा इकडच्या साईडने पण आपण हे जे काही रनर आहे ते वळून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण या स्टेजला कट करूया. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे बेल्ट पण आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. बरोबर जी आत्ताच आपण रनर वळलेला पार्ट आहे ना यावरती बेल्ट स्टिच करायचा आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे. तर याची रुंदी साधारणतः मी घेतलेली आहे साडेतीन इंच आणि दोन लागणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशा कड्या असतील तर तुम्ही लावा किंवा नाही लावल्या तरी पण चालेल. हे काय पाच पाच रुपयाला मिळतात. चौकोनी असेल तर चौकोनी लावा, गोल असेल तर गोल लावल्या तरी पण चालेल. आणि याच्यामध्ये बघा आपल्याला ही कडी अशा पद्धतीने वळून घ्यायची. ऑप्शनल आहे, लावायची असेल तर लावा किंवा नाही लावली तरी चालेल. आणि बरोबर ही तीन नंबरची जी मध्यभागची झीप आहे ना तिथे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे हे जे हँडल आहे ते. ठीक आहे, इकडच्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने याच्यामध्ये जी कडी आहे ती वळून घेतली आणि त्यानंतर इकडनं पण आपल्याला हा जो पार्ट आहे तो स्टिच करायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन हँडल आहे ते मी स्टिच करून घेतलेले आहे. बरोबर सेंटरची जी झीप होती ना त्या साईडने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला साईडच्या पॅटर्नसाठी इथे दोन पीस लागणार आहेत. तर त्यासाठी बघा मी याची लांबी घेतलेली आहे साडेसहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच. आता जिकडनं रुंदी आहे त्या साईडने आपल्याला कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इकडनं आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा रुंदीच्या साईडने मी इथे दीड इंचावरती मार्क केला आणि ही जी लाईन आहे ती आपल्याला अशा पद्धतीने तिरप्यामध्ये ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा खालच्या साईडने स्ट्रेट आणि वरती थोडीशी कमी भाग आलेला पाहिजे आपल्याला अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा तीन इंच राहिलेला आहे आता वरच्या साईडने भाग आणि बॉटमच्या साईडने चार इंच अशा पद्धतीने तिरप्यामध्ये आपण हा साईडचा पॅटर्न आहे तो दुसरा पण याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर जिकडनं आत्ताच आपण फोल्ड करून तीन इंच राहिलेला भाग आहे ना तिथे त्याचा आपण सेंटर काढून घेत आहोत. दुसऱ्या पार्टचा पण आपण इथे जो छोटा भाग आहे त्याचा सेंटर काढून घेतला आणि त्यानंतर हा पार्ट आहे तो आपल्याला अगोदर रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर आता आपण जी मेन झीप आहे आपली तर तिच्या सेंटरला बरोबर हा सेंटर पॉईंट मॅच झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा साईडचा भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते आणि बॉटमच्या साईडने पण आपल्याला बघा अगोदर अशा पद्धतीने ह्या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने फोल्ड केला, इथे एक सेंटरला मार्क केली, इकडच्या साईडने पण सेंटरचा मार्क करून घेऊ. दुसऱ्या पार्टचा पण मी इथे बॉटमचा पण सेंटर मार्क केला, या पार्टचा पण आपण सेंटरला अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली. आणि बघा हा सेंटर पॉईंट आणि आपल्याला हा जो बॉटमचा सेंटर पॉईंट आहे ना तो मॅच करून घ्यायचा. इथे पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊ, म्हणजे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने आपण सेंटरला टाचणी लावून घेतली. आणि आता वरच्या साईडपासून आपल्याला जो स्टिच करायला आहे तो सुरुवात करायची आहे बघा झिपच्या साईडने. तर यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेते आणि त्यानंतर आता आपण ही साईडचा पॅटर्न आणि बॉटमची साईड पण स्टिच करून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही कमी कापडामध्ये पण थ्री पॉकेटची थ्री झिपर बॅग आहे ती शिवू शकता. आणि बघा अगदी ready made style असा तिचा लुक आलेला आहे. तुम्हाला मी तर फायनल लुक थंबनेलला पण दाखवला होता आणि आता तर तुम्हाला कळणारच आहे. आणि बॉटमच्या साईडने पण राहिलेला जो काही पार्ट आहे ना तो पण मी स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर या पद्धतीने आपण हा जो साईडचा कडेचा पार्ट होता तो जोडून घेतला. आता इकडच्या साईडचा पण पार्ट मी सेम याच पद्धतीने जोडून घेते आणि मग दाखवते. ठीक, तर बघा मैत्रिणी, इकडच्या साईडने पण मी साईडचा पॅटर्न आहे तो जोडून घेतलेला आहे, जसं इकडचा जोडला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित याचे चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आणि रेक्झिनच्या कापडामुळे अगदी तिचा लुक असा म्हणजे मार्केट स्टाईलच आलेला आहे. विकत घ्यायला जरी गेलो तरी आपण अशा बॅगी आपल्याला यात्रेमध्ये भेटतात कमी किमतीत, पण इतर वेळेस खूप महाग भेटतात, तीनशे साडेतीनशे रुपयाला तरी मिळतेच ही बॅग, कारण की थ्री झिपर आहे त्यामुळे. आता हे साईडचं जे हँडल आहे ना ते पण आपल्याला लावून घ्यायचं आहे रेडीमेड बेल्ट, ते पण दाखवते मी तुम्हाला. तर त्यानंतर मैत्रिणींनो पुन्हा मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे आपल्याला ह्या कडीमध्ये अडकवण्यासाठी. आता तुम्ही याची लांबी तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त ठेवू शकता. ठीक आहे, तर मी किती घेतलेली आहे ते सांगते.
तर मी इथे घेतलेला आहे साधारणतः सत्तेचाळीस इंच लांबीचा हा बेल्ट घेतलेला आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि तो आपल्याला बरोबर या कडीमधून अशा पद्धतीने वळून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आतील साईडने पुन्हा एकदा दाखवते. या पद्धतीने आतील साईडने आपण हा बेल्ट फोल्ड केला, त्यानंतर अशा पद्धतीने यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी तर मी इथे लगेचच टाचणी लावून घेते. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा बेल्ट या कडीमधून वळून घ्यायचा, आतील साईडने थोडंसं फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे बेल्ट आहे ते दोनही स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला फायनल लुक. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बघा दोन्ही साईडने मी जे बेल्ट आहे ते स्टिच केले. इथे मॅचिंग दोरा वापरायला पाहिजे होता, पण मी दोरा बदलायचा कंटाळा केला, त्यामुळे इथे वेगळाच कलरचा दोरा आहे जो पोपटी कलरचा आहे तोच. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली sling bag, side bag, cross body bag बनून रेडी झालेली आहे. आणि बघा हे आहे साईडचं पॉकेट, हे आहे आपलं मधलं पॉकेट आणि मधलं पॉकेट खूप मोठं स्पेस आहे आणि कडेकडेचे पण खूप मोठे मोठे स्पेस आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये अशा पद्धतीचं एखादं छोटंसं मिनी पॉकेट तर ठेवतच असता, याची पण लिंक मी देईल तुम्हाला, ही पण कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्ही ए टी एम वगैरे पण ठेवू शकता. या पॉकेटमध्ये पण तुम्ही ए टी एम ठेवू शकता, काही कॅश वगैरे ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता. आणि बघा या पद्धतीने आपण क्लोज करू शकतो. आणि मधल्या पॉकेटमध्ये तुम्ही एखादी अशी छोटीशी पाण्याची बॉटल पण ठेवू शकता, कारण की एवढा मोठा स्पेस आहे आपला हा जो मधला पॉकेट आहे यामध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर साईडला तर मी तुम्हाला दाखवलं ए टी एम वगैरे ठेवलेलं. आणि बघा किती सुंदर अशी आपली जी बॅग आहे ती बनून रेडी झालेली आहे. आणि पर्सनली मला तरी खूप आवडलेली आहे, कारण की मी अशाच side bag म्हणा किंवा cross body bag आहे त्या वापरत असते. त्याचबरोबर मी या अगोदर पण बघा एक अशा पद्धतीची एक sling bag दाखवली होती, याची पण कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही कोणी नसेल बघितली तर तुमच्यासाठी मी याची पण लिंक देऊन ठेवते ह्या स्लिंग बॅगची पण. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थ्री पॉकेट दाखवली, ही पण आपली थ्री पॉकेटचीच होती. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याची पण लिंक मी तुम्हाला देऊन ठेवते. आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. ते शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते एकदम मोजते. तर बघा नऊ इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे सहा इंच आणि साईडची रुंदी आहे तीन इंच. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी sling bag, side bag, cross body bag बनून रेडी झालेली आहे.